जोरदार पावसामुळे सोलापूर शहरातले जलस्रोत भरून वाहायला लागलेत. सोलापूर शहर तसंच ग्रामीण भागात गेल्या सात दिवसांपासून दमदार पाऊस बरसतोय. या पावसामुळे शेतकरी राजा सुखावला. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या आठ ते दहा दिवसांपासून पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. जवळपास एकशे सेहेचाळीस मिलीमीटरपेक्षा अधिकची नोंद पावसाची झालेली आहे. या चांगल्या पावसामुळे शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, ओढे नाले हे भरायला सुरुवात झालेली आहे. सोलापूर शहरातील जर परिस्थिती पाहिली, आपण सध्या सोलापूर शहरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी हे जे तलाव आहे कंबर तलाव या नावाने सुद्धा ओळखलं जातं. उन्हाळ्यात ह्याची पातळी अत्यंत खालावलेली होती, मात्र आता यंदाच्या आठ ते दहा दिवसांच्या या जोरदार पावसामुळे पाणी पातळी वाढलेली आपल्याला दिसून येते. एकंदरीत ज्या पद्धतीने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जाते त्याच पद्धतीने सोलापूर शहरवासियांना सुद्धा या पावसाचा दिलासा मिळताना दिसून येते. एकंदरीत आता उजनीची देखील अवस्था ही चांगली झाली पाहिजे. लवकरात लवकर मायनसची उजनी प्लसमध्ये यावी इतकीच माफक अपेक्षा सोलापूरकरांकडून व्यक्त केली जाते. आजपर्यंतच्या पावसाळ्यात अतिशय चांगला हा पाऊस यंदाच्या वर्षी सुरुवात झालेला आहे, त्यामुळे आणखी काही मोठ्या आणखी मोठ्या पावसाची अपेक्षा ही सोलापूरकरांना असणार आहे. Abhishek Adeppa, Zee media, Solapur.
Zee चोवीस Taas.